ए, ए, ए माधे, काय चाललंय? हार का हाराचा काय विषय?
हार बनवते गणपती बाप्पाला.
आता काय तू डेकोरेशनचं काम चालू केलंय का काय?
हा, डेकोरेशनचं काम चालू केलं.
<laughs> तुला येतंय का डेकोरेशन? होय, काय येतंय तुला?
मला सगळं येतंय. दिसत नाही का तुम्हाला?
हा, लय डेकोरेशनचं काम करणारे आणि लय हार बनवणारे. मग
काय करते दिसत ना काय?
हा, मग द्यायची का तुला ऑर्डर लोकांच्या हारांची?
हा, द्या की.
हा
आणि सगळे हार येतात, लग्नाचे हार येतात, सगळे येते ते.
हा, अजून काय?
सगळं काय म्हणेल ते येते मला.
हा, मग द्यायचे का तुला लोकांच्या हारांची ऑर्डर?
एक दोन तीन चार, एक दोन.
होय,
हा, द्या की, द्या की, द्या की.
द्यायची का ऑर्डर? हा हा, होय. कितीला हार ऐकणार मग?
ह्यो तीस रुपयाला जातोय.
हा
हा.
हा का?
हम्म.
बर बर, मला माहितीच नव्हतं लागा तुला हार बिर येत्यात. मग तुला दुकान टाकून देतो हाराचा. हो,
तुम्हीच करा, मला नको.
मला नाही येत ना,
शिकायचं
मला नाही शिकायचं ती.
शिकायचं, शिकल्यावर सगळं येतंय.
नाही येत मला, मला शिकायचंच नाही ती. मी दुसरा दुसरं शिकायचे मला. हा,
शिकल्यावर सगळं येतंय.
मला येतच नाही, मला शिकायचं बी नाही.
शिकायचं मग.
शिकायचं नाही म्हणतो तर तसंच म्हणतोय. हा, काय बांबू काढू का हिला?
दाद्या
हा, अरे मी काय मी काय म्हणतोय,
धर ये इकडं. हा,
काय चाललंय नेमकं? कशाचं हार आहे आपलं? गणपतीचा हार आहे. हा बरं, मग देऊ का दुकान टाकून?
नको.
बघू एकदा कसला हार आहे, दाखव.
ठीक आहे,
असा उचलून दाखव की.
थांबा की जरा,
दाखव म्हणली की हा, हे काय, उचलून दाखव की.
दोन मिनिट थांबता का जरा?
हा बघू, तसं असत्यात का दाखवायचं? असं नीट दाखव की. इकडे इकडे साईडला दाखव की, साईडला.
कसं असतं? हा,
हा कसा बघू, खाली कर, खाली कर.
दिसला.
हा नीट नीट दिसेना.
हा,
हा हा, एक नंबर हार आहे बाबा. हा मग,
झालं का तीस रुपये घट? तीस रुपयाची फुलं आहे ती. आणि ह्याच्यात तीन हार करते आता.
हा मग तुला दुकान टाकून देतो ना हाराचं.
नको मला.
हा
हा,
काय
जा घेऊन.
काय म्हणले?
नव्वद रुपयाचे हार होत्यात, दोन हार बनवल्यावर.
मग त्याच्यामुळेच म्हणतोय तुला दुकान टाकून देतो हाराचं. मार्केटवरनं फुलं आणून देतो आणि हार करत बस.
करा तुम्हीच.
माझं तुला येतंय म्हणल्यावर का मी मला मला कसं काय सांगते तू?
येते म्हणजे
तुला येतंय म्हणल्यावर तूच बनवावं लागेल ना.
मी कमवते पैसे दहा हजार रुपये महिन्याला.
कशाने?
कामाला जाते माहित नाही काय? कशा
अरे पण हाराचे पैसे जास्त येतात ना.
नाही ना, नाही
मग मार्केटवरनं फुलं घेऊन येतो आणि तुला देतो दुकान टाकून मो- मोठं चांगलं डेकोरेशनचं.
नको ना, नको मला.
हा का मग कशाला म्हणते तोंड घेऊन मला सगळं येतंय आणि हेच आहे आणि तीच आहे.
मग येतेच की.
मग येतंय तर काहीतरी त्याचं करून दाखव ना, मग तुला दुकान टाकून देतो ना.
नको ना, मला नाही चालवायचं.
मग येऊन काय फायदा काय त्याचा?
असंच करायचं, आपली बचत, आपली बचत करायची फक्त.
हा ह्याच्यात काय बचत होणार आहे?
मग आता ही तीस रुपयाची फुलं आहेत.
हां
तीस रुपयामध्ये तीन हार केलेत मी.
हां मग
तीन हाराचे पैसे किती होते ते करा की हिशोब.
किती होत्यात? लाख रुपये होत्यात का?
नव्वद रुपये होते.
काय बोलतंय न कसं दा हे करतंय. मग तुला दुकान टाकून देतो चांगलं तर अं, नकोच म्हणतंय.
नको मला,
हा काय मोठ्याने बोल, मला ऐकाय ना.
नको मला.
मग काय?
त्याला नवरा बी मदत करणारा लागतो, मग घरात झोपणारा नाही लागत.
<laughs> अरे पण देतो की चांगलं दुकान तुला, जमतं एकटीला.
तेच ना, हा तेच ना, नवऱ्याने बी रातून दिवस केलं पाहिजे.
हा काय
घरात झोपणारा नवरा नाही पाहिजे.
काय रातून दिवस करू मग?
काम
हे आता काय काम करत नाही तर काय करू?
तेच ना, एवढंच येतंय नुसतं बोलायला टामा टामा.
काय करतोय मग? मग आता काय तुला बोलण्यात फायदाच नाही लागा. चांगलं म्हणतोय दुकान टाकून देतो.